स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं daily mini vlog part हंड्रेडमध्ये. बघता बघता आपले हंड्रेड daily mini vlog झालेत आणि मलाच बिलीव्ह नाही होते. आणि आज नेमका गुरुवार आहे आणि स्वामींच्या मठामध्ये आता आरती चालू आहे. सिक्स फोर्टी फाय वाजलेले आहेत आणि आता बघताय मठ पूर्णपणे भरलेलं आहे. आणि आता आम्हाला एक सगळ्यात मोठं टास्क आपल्या ह्या अर्टिगेला हे जे मोठं प्रसादाचं भांड आहे ते इकडनं टोप न्यायचा आहे मठाकडे हॉलमधून. आणि हा पूर्ण गरम आहे, ह्याच्यामध्ये खिचडी आहे, लोकांना प्रसाद म्हणून आज वाटणार आहोत आपण. आणि हे दा दोरीला बांधून नेतो कारण की ह्याचा जो हुक आहे ना तो तुटला होता. आणि मठामध्ये आता गर्दी संध्याकाळी हळूहळू वाढते कारण की पाऊस पण आहे ना, तर थोडं म्हणजे कमी जास्त असतं. आणि हा प्रसाद खूप छान होता, आम्ही पण खाल्ला. आणि तुम्ही आपल्या मठात आला असाल तर मला कमेंट करून नक्की कळवा. आणि आज अमावस्येचं हवन होतं, समोती अमावस्या म्हणजे दीप अमावस्या होती. तर तुम्हाला कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. Bye bye.